छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवपाळण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज शिवपाळणा उत्साहामध्ये साजरा केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवपाळण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हजारोंच्या संख्येने शिवपाळणा पाहण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी शिवभक्त उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. हजारो महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा शिवपाळणा संपन्न झालेला आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय ही दृश्य थेट पंढरपुरामधली आहेत. या शिवपाळण्यासाठी मोठ्या संख्येने महिला देखील अगदी नटून सजून पारंपरिक वेशामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि शिवरायांना मानाचा मुजरा करण्यासाठी म्हणून, शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी म्हणून, शिवपाळणा साजरा करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी मोठ्या संख्येने ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. भगवे फडकवले जात आहेत आणि हा शिवपाळणा या अगदी पारंपरिक पद्धतीने साजरा केला गेला आहे. पंढरपुरातली ही दृश्य आपण पाहतोय. पंढरपुरामध्ये अगदी पहाटेच हा शिवपाळणा साजरा केला गेलाय.